जुना पुणा नाका ते CNS hospital या मार्गाला जोडणारा अप्रोच रस्त्याच्या कामाला पुन्हा सुरुवात करण्यात आली असून आगामी काळात या भागातील नागरिकांच्या वाहतुकीचा प्रश्न मिटणार आहे. सोलापुरातील सर्वात महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या 54 मीटर रस्त्याच्या कामाला अनेक वर्षापासून ब्रेक लागून राहिलाय. जुना पुणा नाका ते CNS hospital या मार्गाला जोडणारा अप्रोच रस्त्याच्या कामासाठी निधीवरून काम अनेक वेळा सुरू झाले आणि पुन्हा थांबले गेल्याने नागरिकांची मोठी गैरसोय पाहायला मिळत आहे. अनेक दिवसाच्या ब्रेकनंतर या महत्त्वपूर्ण अशा 54 मीटर रस्त्याच्या कामाला पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. रेल्वे स्थानकाच्या पश्चिम बाजूला 1 लाख नागरिकांची लोकवस्ती आहे. या परिसरातील नागरिकांना भैया चौकातून शहरातील मुख्य बाजारपेठ, ST स्थानक, रेल्वे स्थानक, नामवंत महाविद्यालय, शाळा हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. या महामार्गावरून विद्यार्थी, नोकरदार, शाळकरी विद्यार्थी यांच्या ग्रामीण भागातील शेतकरी आदींना वाहतुकीसाठी महत्त्वाचा चौक आहे. मात्र भैया चौक ते मरियाई चौक दरम्यान असणारा रेल्वे पूल धोकादायक बनल्याने ते पाडण्यात येणार आहे. त्यामुळे तो पूल पाडल्यानंतरही या भागातील नागरिक, विद्यार्थी आणि वयोवृद्धांची होणारी मोठी पायपीट याच मार्गामुळे होणार आहे. दरम्यान वेकअप फाउंडेशनचे अध्यक्ष इंजिनियर मिलिंद भोसले यांनी या मार्गाचे महत्त्व आणि केलेल्या एकूणच पाठपुराव्याविषयी अधिक माहिती Janta sangharsh news चॅनलशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, सोलापूर विकास मंच सदस्य तसेच संस्थापक वेकअप सोलापूर फाउंडेशन अध्यक्ष. 54 मीटर रस्ता जो छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNS hospital आणि परत CNS hospital ते सोरेगाव हा सोलापूरच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. 2022 सालापासून या रस्त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आता यातील पहिला टप्पा जो आहे तो छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNS hospital हे जवळपास 3 का 4 एप्रिलला चालू करणार असं महापालिकेने आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापही चालू झालेलं नाही. त्यामध्ये काही तांत्रिक त्यांच्या अडचणी असतील, कोर्टाच्या अडचणी असतील, यामुळे हा अजूनही रस्ता खुला झाला नाही. महत्वाचं म्हणजे जे रामलाल चौकातला जो रेल्वेचा ब्रिज आहे तो 103 वर्ष झालेला आहे. हा रेल्वेचा ब्रिज येत्या महिना दीड महिन्यामध्ये काढल्यानंतर संभाजी महाराज चौक पासून जी वाहतूक आहे ती सर्व वाहतूक या 54 मीटर रस्त्यावरच होणार आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये जो उड्डाण पूलचा सध्या विषय गाजत आहे, उड्डाण पूलचं जेव्हा काम चालू करायचं असेल त्याच वेळेस हा संभाजी महाराज ते CNS आणि CNS ते सोरेगाव हा रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय हे उड्डाण पुलाचं काम होऊ शकणार नाही असे आम्ही माननीय आयुक्तांच्या बैठकीत सुद्धा हा प्रस्ताव दिलेला होता. कारण सर्व ट्रॅफिक जर उड्डाण पूलची चालू झाल्यानंतर ही ट्रॅफिक जाण्यासाठी वाट नाही, त्यामुळे 54 मीटर रस्ता जो संभाजी महाराज चौक ते ऍक्च्युली सोरेगाव आहे, परंतु सध्या तो CNS पर्यंत आहे आणि CNS पासून सोरेगाव जाण्यासाठी 60 कोटी रुपये लागणार आहेत आणि जे विस्तारण करण्यासाठी काही पैसे लागणार आहेत ते महापालिकेने निधी नसल्यामुळं मागच्या ज्या आयुक्त तेली मॅडम होत्या यांनी त्यास नकार दिला होता. पण ह्या आयुक्तांना आम्ही विनंती केली परवा की तुम्ही याच्यासाठी निधी उपलब्ध करावा. तसेच राज्याचे आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सध्या ग्रामविकास मंत्री आहेत गोरे साहेब यांना सुद्धा आम्ही माझं दोनदा निवेदन दिलेलं आहे की यासाठी तुम्ही आर्थिक तरतूद करा. हा पश्चिम भागाचा विकास होण्यासाठी 54 मीटर रस्ता करणे अत्यंत गरजेचं आहे. यातल्या काही तांत्रिक अडचणी असेल ते महापालिका तातडीने दूर करावी आणि नागरिकांची सोय करणं अत्यंत गरजेचं आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.